नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनवर अतिशय सोपा व सुंदर असा निबंध बघणार आहोत. रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा भारतीय सण आहे. हा सण श्रावण महिन्यात येतो आणि खूप उत्साहात साजरा केला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते. राखी भावाला वाईट शक्तींपासून वाचवते अशी मान्यता आहे. भाऊ देखील आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. या दिवशी भाऊ बहीण एकत्र जेवण करतात व वस्तूंची देवाणघेवाण करतात. या दिवशी प्रत्येकाच्या घरात आनंदाचे वातावरण असते. राखी बांधताना बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करते. रक्षाबंधन हा सण मला खूप खूप आवडतो. तर छोट्या दोस्तांनो, तुम्हाला हा रक्षाबंधनचा निबंध कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.